श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 6 जून रोजी आलेली आहे दर्श amavasya. याच दिवशी shanijayanti देखील आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की महिलांनी या दिवशी नक्की आपल्या घरामध्ये काय काय करायचं आहे. कारण amavasya, पौर्णिमा या तिथी अशा असतात की ज्या जास्तीत जास्त सकारात्मकता आपल्या घरासाठी देऊन जाऊ शकतात, सुखसमृद्धी देऊन जाऊ शकतात. परंतु आपण त्या दिवशी काहीतरी केलं, काही उपाय केले, काही गोष्टी घरामध्ये जर केल्या तर हे साध्य होऊ शकतं. मग ते काय काय करायचं आहे हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात प्रथम amavasya आहे म्हटल्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर गुरुवारचा दिवस आहे, हळदसुद्धा टाकायची आहे. हळद आणि गंगाजल. गंगाजल का टाकायचं? कारण amavasya तिथीला नदीतीरी जाऊन किंवा गंगेच्या ठिकाणी जाऊन आंघोळ करण्यास विशेष महत्त्व दिलं जातं, परंतु आपल्याला ते शक्य नाही. त्याच्यामुळे आपण गंगेचं थोडंसं पाणी जे आहे ते टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये. आणि हळद का टाकायची? तर गुरुग्रह बळकट होण्यासाठी आपण जर हळदीचा उपाय, हळद गुरुवारच्या दिवशी किंवा मग रोज जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करत असाल तर तुमचा गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो. त्याच्यामुळे आपण हळद टाकायची आहे. तर या दोन गोष्टी न विसरता न चुकता आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्की टाका. त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपलं घर जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ म्हणजे काय की जाळी जळमटं जी आहे तीसुद्धा आपल्याला या दिवशी काढायची आहे. तुम्ही एकतर असं करू शकता, आपलं मुख्यद्वार जे आहे ते सर्वात प्रथम स्वच्छ करा, त्याच्यावरती हळदीचं लेपन करा, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करा. आपल्या दाराला तोरण शक्य असेल तर तोरण बनवा, नसेल शक्य तर नाही बनवलं तरी चालेल. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा, त्याचबरोबर तुळशीच्या पानांचा जो रस बनतो तर असा स्प्रिंकलर केला तुळशीच्या पानांचा रस तरीसुद्धा सकारात्मक ऊर्जा खूप जास्त येते. मुख्यद्वारावरती छान अशी रांगोळी काढा, हळद कुंकू लावा आणि हे जे उंबरठा आहे त्याचं पूजन करा. त्याचबरोबर हळदी कुंकवाने आपल्या मुख्यद्वारावरती एक स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर आणखी कुठे कुठे तुम्ही या दिवशी स्वस्तिक काढायला हवेत हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर ही झाली मुख्य दरवाजाची पूजा. मुख्य दरवाजावरती एक तेलाचा किंवा मग तुपाचा दिवा जो आहे तो प्रज्वलित करा आणि तिथलं जे वातावरण आहे ते एकदम सुगंधित आणि छान असं करा. त्याच्यानंतर आपल्या घराची स्वच्छता दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हे करू शकता की घरामध्ये जी काही जाळी जळमटं झालेली आहे ती आपल्याला संपूर्ण काढायची आहे. अगदी थोडीशी जाळी जळमटं असतील तरीसुद्धा एका वरच्या साईडने घर जे आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. कारण amavasya तिथीला जर तुम्ही घरातली जाळी जळमटं काढत असाल तर तुमच्या घरामधलं दारिद्र्य जे आहे ते निघून जातं. त्याचबरोबर घरामध्ये फुटलेल्या तुटलेल्या काचेच्या वस्तू म्हणा किंवा इतर काही वस्तू म्हणा ज्या तुम्हाला नको आहेत तर त्यातसुद्धा तुम्ही amavasya तिथीला घराबाहेर काढू शकता, कारण याच्यामुळे दारिद्र्य बाहेर निघून जातं. त्याचबरोबर जी जुनी फाटकी तुटकी कपडे असतील तर अशी कपडेसुद्धा तुम्ही घरातून बाहेर काढू शकता. याच्यामुळे सुद्धा आपलं दारिद्र्य जे आहे ते दूर जातं. त्याचबरोबर आपलं जे देवघर आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे.
जे काही देवघरावरती धूळ असेल ती स्वच्छ करा. त्याचबरोबर डाग वगैरे पडलेले असतील तेलाचे म्हणा कसले पण, तर ते सर्व जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. डीप क्लिनिंग आपल्याला आपल्या देवघराची सुद्धा या दिवशी करायची आहे. या दिवशी विशेष महत्त्व जे आहे ते क्लिनिंगला प्लस सेवेला द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला घरातल्या ज्या गोष्टी आहेत स्वच्छतेच्या त्या सर्व स्वच्छ करायच्या आहे. जेवढं जमेल तेवढं तरी आपण हे करायचं आहे. त्याच्यानंतर शनी जयंती आहे. शनिदेवताची पूजा जी आहे ती सुद्धा आपल्याला करायची आहे. नाही काही शक्य झालं तर शनिदेवताचा एखादा मंत्र असेल तर तो मंत्र तुम्हाला दिवसभर जप करायचा आहे. ओम शम शैनेश्वराय नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही दिवसभर जितका जमेल तितका करू शकता. कारण आपल्या आयुष्यामध्ये जर काही साडेसाती असेल तर ती साडेसाती या मंत्राच्या जपाने निघून जाईल. कारण शनी जयंती आहे, हा जो दिवस आहे तो शनिदेवतेचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच्यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की करा. त्याचबरोबर शनिदेवतेला या दिवशी शनिदेवांना 21 उडदाचे दाणे जे आहेत, उडीद जे आहेत ते आपल्याला अर्पण करायचे आहे. ते तुम्ही आपल्या घरातील व्यक्तींसाठी करू शकता. म्हणजे व्यक्तींना चांगलं सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आयुष्यात चांगल्या व्हाव्यात यासाठी प्रत्येक व्यक्तीच्या नावाने तुम्ही 21 21 21 असे उडीद जे आहेत ते शनिदेवतांच्या चरणी अर्पण करू शकतात. तर आपल्याला हे एक काम करायचं आहे. त्याचबरोबर amavasya तिथी जी असते ती पितरांना समर्पित असते, माता लक्ष्मीला समर्पित असते. माता लक्ष्मी भगवान विष्णू यांची सेवा तर करायचीच आहे. त्याचबरोबर पितरांच्या नावाने आपल्याला एक दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. जर शक्य असेल तर संध्याकाळच्या वेळी एखाद्या नदीतीरी किंवा जिथे पाण्याचा साठा आहे मोठा तिथे सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि आपल्या घराच्या दक्षिण दिशेला सुद्धा दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. त्याचबरोबर आपण जिथे माठ भरतो किंवा आपलं जिथे घरातलं साठवलेलं पाणी असतं तिथे आपल्याला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. याला कारण काय की असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता असते, त्याच्यामुळे पितरांसाठी पाण्याच्या ठिकाणी जे आहे ते दिवे लावले तर ते तिथे येतात आणि ते पाणी जे आहे ते ग्रहण करतात. त्याचबरोबर पितरांसाठी आपण आपलं जे मुख्यद्वार आहे त्याच्या उंबरठ्याच्या बाजूलासुद्धा सकाळी उठल्या उठल्या पाणी जे आहे ते टाकायचं आहे. हे पाणीसुद्धा पितरांसाठीच टाकलं जातं. त्याचबरोबर तर्पणसुद्धा करायचं आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये स्वस्तिक काढायचे आहे, तर हे कुठे कुठे काढायचे, तर आपलं जे देवघर आहे तर देवघरामध्ये एक कुंकवाने स्वस्तिक काढा, त्याच्यावरती तुम्ही एखादा दिवा लावू शकता. खाली प्लेटमध्ये काढलं तर तुम्ही त्याच्यावरती दिवा ठेवू शकता, नाहीतर आपल्या देवघराच्या मागच्या बाजूला जी भिंत आहे तिथे तुम्ही एक स्वस्तिक काढा, त्याची पूजा करा. आपलं स्वयंपाकघर जे आहे तिथे सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि आपली जिथे तिजोरी आहे तिथे सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. तिथली जागा जी आहे ती स्वच्छ करायची आहे आणि तिथे थोडंसं अत्तर जे आहे ते शिंपडायचं आहे, कारण तिजोरी जिथे असते तिथे माता लक्ष्मी असते. माता लक्ष्मीला अत्तराचा वास जो आहे तो खूप आवडतो किंवा एखादं गुलाबाचं फूल तुम्ही तिथे ठेवू शकता.
कारण या गोष्टी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये या amavasya तिथीला नक्की करायच्या आहे. याच्यामुळे पितृदोष तर निघून जातील, शनिदोष पण निघून जातील आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती आपल्या घरावरती होईल, शनिदेवतेची कृपा आपल्यावरती होईल आणि आपले पितर जे आहे ते प्रसन्न होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. दिलेली माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.